आपलं नाव काय भाऊ?
श्रीकृष्ण भीमराव खाडबे.
तुमच्याकडे कोणची एजन्सी आहे?
माझ्याकडे अजित आहे, यू एस आहे, सीड वर्क.
हा, तीन एजन्सी आहे
हां, नाही, अजित आणि सीड वर्क दोन.
सीडवर्क. आपल्या इकडे आहे. आज रोजी जे वाटप केलं तुम्ही अजित एकशे पंचावन्न, अजित एकशे पाच, तर प्रत्येकी काय दरानं केलं?
बरं, बरोबर. अजित पाच. हां, नऊशे रुपये दराने दिलं.
काय दरानं केलं?
नऊशे
नऊशे एक.
नऊशे रुपये, नऊशे एक रुपया दर.
हां हां दिलं.
किती केले अंदाजी पाकिट?
आज पूर्णच आहेत ना आपल्या रेकॉर्डप्रमाणे सगळेचे सगळेच आता ते तेच चालू आहे तपासणी.
तीनशे अठ्ठावीस.
तीनशे त्रेचाळीस पॅकेट एकशे पंचावन्नचे केले आणि एकशे पाच पॅकेट पाच नंबरचे केले.
हां, सर्व त्याचा भाव नऊशे एक रुपया.
न सर्व नऊशे एक रुपयाप्रमाणे
हां साहेब, तुम्ही आज वाट पाकिट वाटप केले, तुम्ही हजर होते का?
हो.
अजून कोण कोण होतं?
तालुका कृषी अधिकारी, नंतर सुपरवायझर कृषी विभाग तालुका कृषीचे, आम्ही तीन चार लोकांचं भरारी पथकच तपासणीसाठी हजर होतो आणि बियाणं वाटपासाठी पण हजर होतो.
हो हो, तुमच्यासमोर तुम्ही स्वतः हजर.
स्व स्वतः आमच्या समोर शेतकऱ्यांना प्रत्येकी पाच पॅकेटप्रमाणे विक्री केले.
त्याची किंमत काय घेतली?
नऊशे एक.
नऊशे एक रुपया दराने. त्याच्यापेक्षा एक रुपया शिल्लक नाही घेतला.
नाही नाही.
तर आज रोजी त्या निवेदन दिलं कोणातरी तिथे आज कृषी विभागात तिकडल्या सावळ्या मॅडमला, तर ते याचा अर्थ ते निवेदन खोटं होतं असा माझा अंदाज आहे.
हो हो हो. नाही नाही नाही. ते निवेदन बियाणे उपलब्धतेबाबतच होता.
हो,
दर्यापूर तालुक्यात बियाणं ब अजित एकशे पंचावन्न पुरेपूर का नाही आहे, याची मागणी केली का, याविषयी होतं ते.
हां हां, याविषयी होतं.
हां, आणि त्यानुसार आपल्याला बियाणं तालुक्यात किती आलं याचा आढावा होता तो.
बाकी हां, याचा आढावा होता.
हो.
नाही म्हटलं बा आज रीतसर त्यांनी निवेदन दिलं, त्याच्याविषयी काहीच नव्हतं.
नाही नाही नाही, त्याच्याविषयी काही नाही नाही नाही.
ते तेवढंच विचारायचं होतं. आणि याच्या अगोदरही आपण पाकिटं दिले.
दिले.
हां, प्रत्येकाला कधी दहा दिले, कधी कधी कोणाला.
हं. कोणाला दहा दिले, कोणाला पाच दिले असतील, कोणाला दहा दिले.
हो, तर त्याचे दर काय घेतले होते?
तर नऊशे रुपये, नऊशे एक रुपये.
नऊशे एक रुपया. म्हणजे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला नऊशे एक रुपयानं हे दिले.
बरोबर. दिलं दिलं दिलं.